ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडते.
नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांनी शिंदे गटाच्या आमदाराला हा इशारा दिल्याचं समजतंय. ते सोमवारी नांदेडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. काही दिवसांपूर्वी तांडावस्ती निधी वाटपावरून भाजपच्या राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आणि शिवसेना आमदार बाबूराव कदम यांनी नाराजी व्यक्त केली होती. अतुल सावे यांनी निधी वाटप करताना विरोधी पक्षाच्या नेत्यांना निधी वाटप केल्याचा आरोप केला होता. त्यामुळे मंत्री अतुल सावे माझ्या मतदारसंघात आल्यावर मी आंदोलन करून त्यांना विरोध करणार असल्याचा इशारा बाबूराव कदम यांनी दिला होता. तसंच मेघना बोर्डीकर यांनी पत्र लिहून निधी वाटपाच्या संदर्भात नाराजी व्यक्त करत काम रद्द करण्याची मागणी केली होती. आता याच पार्श्वभूमीवर अतुल सावे यांनी रोखठोक भूमिका घेत एक प्रकारे मेघना बोर्डीकर आणि आमदार बाबूराव कदम यांना थेट इशारा दिलाय.
मी याची खूप काळजी करत नाही. पाच वर्ष आमच्याकडे आज दोनशे सदोतीस आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडते.
दरम्यान अतुल सावे यांच्या या वक्तव्यामुळे महायुती सरकारमध्ये शिंदे गट आणि भाजपमध्ये असलेला अंतर्गत संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. अतुल सावे यांच्या या वक्तव्याला आता शिंदे गटाचे नेते कशा प्रकारे प्रत्युत्तर देतात हे पाहावं लागेल. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सगळ्या वादात आपल्या गटाच्या आमदारांची बाजू कशी उचलून धरणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.